मिरूग सुरू होताच पावसाचे आगमन झाले. सततच्या पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात रानभाज्या उगवल्यात. त्यामध्ये तरोटा, फान, चवळी, आंबाडी अशा विविध प्रकारच्या भाज्या श्रावण महिन्यात बाजारात विकायला आलेल्या दिसून येत आहे. त्याचप्रमाणे औषधीयुक्त गुणकारी कटुलेही नेर शहरात मोठ्या प्रमाणात दिसून आले. नेर येथील कटुल्याची मागणी हैदराबाद, नागपूर, अमरावती, यवतमाळ अशा जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्याने येथील कटुले मोठ्या शहरांमध्ये पाठवली जाते. कटुल्याची इतर भाज्यांपेक्षा वेगळीच चव असल्याने शहराच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी दिसून येते. आरोग्यासाठी गुणकारी असणारे कटुले पारधी समाजातील मुले, स्त्रिया, पुरुष सकाळपासून तर बारा वाजेपर्यंत अनेक शेतातील धुऱ्यांवर जाऊन कटुले जमा करून ते बाजारात विकायला आणतात. कटुले विकताना या समाजाला कुठलाही त्रास होत नाही. त्याचे कारण असे की मोठे व्यापारी कटुले खरेदी करण्याकरिता रोडवर काटा लावून बसतात. ठोक व्यापारी हे कटुले एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो प्रमाणे घेतात. पारधी समाजातील एक एक व्यक्ती पंधरा ते वीस किलो कटुले दैनंदिन आणत असल्याने त्यांना रोजगार उपलब्ध झाल्याचे दिसून येते. व्यापाऱ्यांनी घेतलेले कटुले जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवून त्यापासून मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळत असल्याचे दिसून येते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.